खूप प्रेमळ पाडा आहे हा. म्हणजे याला मी दोन चार मिनिटं याच्याशी आता मी सलगी करून आहे, डोळ्यातून पाणी आलं त्याच्या. त्याचं अन्यही काही कारण असेल, परंतु खूप माशा पण त्रास देत असतात. त्यांना आम्ही तेल लावतो, आंघोळ्या घालतो दोन तीन दिवसांनी. अरे प्रदीप भाऊ, जरा जरा आतमध्ये शिरला शेतामध्ये बघ पाडा.
<laughs> कुठे?
तर ह्यांचं एक विषय, यांचं काय करायचं ही मोठी समस्या आहे की मला नाही सर्वच गोशाळांना किंवा जे शे गायी सांभाळतात पण शेती करत नाहीत मोठी, त्या सगळ्यांना समस्या आहे. त्याचं कारण हे बैलाचा उपयोग शेतीला होतो. म्हणजे आपण शेती तर करत नाही आहोत, आपण सगळे ट्रॅक्टरच्या मागे आहोत. त्यामुळे देशातली शक्ती कमी झाली, गरज कमी झाली बैलांची. आणि आता आमच्याकडे गाय एकूण साठ गोवंश आहे, त्याच्यापैकी गायी माझ्या मते आत्ता पंधरा आहेत आणि एक पंधरा एक आमच्याकडे छोट्या गायी आहेत, ज्याला आपण पाडी म्हणतो, कालवडी म्हणतो अशा. बाकी सगळे आमच्याकडे पाडे आहेत आणि बैल आहेत. म्हणजे साठ पैकी किमान तीस आपल्या गोशाळेमध्ये बैल आहेत, पाडे आहेत. म्हणून मी तेलाचा घाणा सुरू केला. इथे वरच्या बाजूला तेल घाणा आहे, म्हणजे बैल चलित, नंदी चलित तेल घाणा, तो एवढ्यासाठी सुरू केला ना काम मिळावं म्हणून. परंतु अजून त्या तेलाचा एवढा सेल आम्ही करू शकत नाही आहोत. पण तेलाचा सेल आम्हाला इतका करता आला पाहिजे की दहा घाणे चालले पाहिजेत. दहा घाणे चालले तर आमच्या तीस बैलांना काम राहील. तर असं, आणि असं आता करण्याची इच्छाशक्ती आमच्यात काहीतरी आहे. पण इच्छाशक्ती किती जणांकडे असं, किंवा त्याला खूप ताकद लागते, बरंच काही करायला लागतं. त्यामुळे सर्वांना प्रश्न असा पडतो की बैलाचं काय करायचं. त्यामुळे जो गाई सांभाळतो शेतकरी तो सुद्धा दुर्दैवाने बैल देतो बाहेर. तर बाहेर देतो म्हणजे तो कसायाला द्यायचं नाही म्हणून कोणाला तरी मीडिएटरला देतो, दलालाला देतो, किंवा असं तथाकथित लोक येतात की आम्ही बाळगणार आहोत असं खोटं सांगणारे, आणि मग ते प्रत्यक्षात कसायांचे एजंट असतात दुर्दैवाने. त्यामुळे आपल्या सगळ्यांना असा विचार करायला लागेल की बैल शक्ती उपयोगात आणून जे तयार होतं ते घेण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. तर हे तेल तयार करतात, अतिशय उच्च क्वालिटी तेल, खरं कोल्ड प्रेस ऑइल बैल चणीत घाण्यातून बनतं. दर असतो शेंगदाणा तेलाचा आमच्याकडे पाचशे रुपये लिटर. त्यामुळे मला माहिती आहे आर्थिक अडचणी सगळ्यांच्या, पण मी दर महिन्याला घेतो, निरोगी राहण्याचं रे निरोगी राहीन, तेवढं नाही जमलं वर्षातून एकदा तरी मी घेईन असा विचार होऊ शकतो. एखाद्या गोशाळेमध्ये बैलगाडी असली तर आपण तिथे गेलो तर बैलगाडीतून पैसे देऊन एखाद्या राऊंड मारली, असं जरा अजून काय काय आयडिया सुचल्या तर कुणीकडनं म्हणजे यांना आपल्याला जगवता येईल. आता आम्हाला यांना बाहेर आमच्या गायींसोबत आम्ही यांना सोडलेलं नाही आहे, कारण ते गायींना परत त्रास देत आहेत, तर अडचणी उभ्या राहत आहेत. मग यांना आम्ही हा सुरक्षित कंपाऊंडमध्येच ठेवलेला आहे. आणि इतर आमच्याकडे जे आहेत गायी त्या जंगलात जातात. ह्यांच्यापेक्षा छोटे जे आहेत ते अजून एक ठिकाणी फिरायला त्यांना नेलेलं आहे माणसांनी. पण ह्यांच्या ह्यांना आता आम्ही इथे राबवतो. ह्याचा किती दिवस आम्ही करू शकू? तर ते आम्हाला अजून जागा घेऊन कंपाऊंड्स करावी लागतील किंवा अजून काय बघायला लागेल. तर बैलाचा उपयोग करणं हीच लॉंग टर्ममध्ये योग्य अशी गोष्ट आहे की ज्यामुळे गोमातांना सुद्धा आनंद राहील आणि देशसुद्धा खऱ्या अर्थाने सुजलाम सुफलाम होईल. आत्ता आपण बघतोय की जी काही हरितक्रांती झाली, सो कॉल्ड हरितक्रांती, त्याच्यामुळे काय झालं माहीत नाही, रोगराई मात्र आत्ता प्रचंड वाढलेली आहे. पंजाब आणि आमचं सांगलीतलं सुद्धा जो भाग अतिशय सधन आहे शेतकीदृष्ट्या तो आजारी पडतोय. ह्याचं कारण आहे मुख्यत्वे अतिशय खराब अन्न विषारी खतांयुक्त आमच्या पोटात जाते. त्याला मात करायची असेल तर गोमय खत आणि बैलाचं गोमय म्हणजे शेण हे सुद्धा अतिशय उच्च क्वालिटी आहे. असो गोपालभाई सुतारे असो, गोमेसिद्ध डॉक्टर निरंजन वर्मा असो, आमचे डॉक्टर वैद्य राजेश कपूरजी असो, सगळ्यांनी सांगितलेलं आहे. आम्ही सुद्धा इथे अनेक वेळा प्रयोग करून ते सिद्ध केलेलं आहे. शिवाय बैलाचा उपयोग बैलगाडी असेल, वीज निर्मिती असेल, तेल निर्मिती असेल याच्यामध्ये करणं, या सगळ्याच्या माध्यमातून आपण आपला देश समृद्ध करू शकू आणि सगळेजण आपण निरोगी राहू शकू आणि मग हा बैल खऱ्या अर्थाने वाचेल. नमस्कार, Sheth Goshala रत्नागिरी मंडणगडमधून मी सचिन शेठ.